आज अकरा दिवसानंतर संपूर्ण शहरभरासह महाराष्ट्रभरामध्ये आज लाडक्या बाप्पाचा विसर्जन होत आहे. त्याच अनुषंगाने सोलापूर शहरातील कंबर तलाव या ठिकाणी आपण पाहू शकता की कशा प्रकारे गणेश भक्त या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या लाडक्या बाप्पाला विसर्जन करण्यासाठी या ठिकाणी भक्तगण हे गर्दी केलेले आहेत. त्याच अनुषंगाने सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने विविध उपाययोजना करण्यात आलेल्या आहे. गणेश मूर्ती विसर्जनासाठी अनेक ठिकाणी छोटे तळे निर्माण केलेले आहेत. सोलापूर शहरामध्ये आपण पाहायला गेला तर संपूर्ण शहरातील गणेश भक्त हे या ठिकाणी गर्दी केलेले चित्र पाहायला मिळत आहे. त्याच अनुषंगाने सलग दहा दिवसानंतर अनंत चतुर्थीच्या दिवशी अकराव्या दिवशी काढण्यात येणाऱ्या ganpati visarjan मिरवणुकीदरम्यान सोलापूर पोलिसांनी ठिकठिकाणी फिक्स पॉइंट तयार केलेले आहेत. त्याच अनुषंगाने महानगरपालिकेच्या वतीने सोलापूर शहरामध्ये एकूण सत्तर ठिकाणी गणेश मूर्ती विसर्जन केले जाणार आहे. तर आपण पाहू शकता की या ठिकाणी कशा प्रकारे गणेश भक्त हे आपल्या लाडक्या बाप्पाला विसर्जन करण्यासाठी आलेले आहेत. Rajniti news चॅनलसाठी मी फयाज शेख, सोलापूर.
पुढच्या वर्षी लवकर या हीच सांगायचं, पुढच्या वर्षीपर्यंत आमचा साथ द्यायचा.
सगळ्याला सुखी ठेव.
सर्वे जना सुखिनो भवन्तु.
ते कसं गणपतीला शेवटी विसर्जन करावंच लागतं ना, दहा दिवस आपण सेवा करतो.
आपल्याला वाटतं
शेवटी विसर्जन करणं हे आपलं कर्तव्यच आहे. आपण तर जवळ तर घेऊन ठेवू शकत नाही. ही परंपरा रूढी चालत आलेली आहे. एवढं सांगेन मी. हा, सगळ्यांना सुखी ठेव.
आपल्या घरी येतात, त्यांच्या आल्याने आपल्या घरातले सगळे संकट, सगळे दुःख हरण होतात. असं वाटतं आपल्या घरामध्ये एक पाहुणा आलाय, तो आपलं सर्व दुःख घेऊन जात आहे, आपल्या सोबत राहत आहे. आणि असं जाताना इतकं हे वाटतंय ना की घरामधून एक व्यक्ती आपला हा कुठे बाहेर गावी चाललाय किंवा कुठेतरी चाललाय, म्हणून त्याच्यासाठी एकदम आतुरतेने वाट बघावं लागते. म्हणून त्यांना सोडायची इच्छा होत नाही. एवढं खूप असं जीव लागल्यासारखं वाटतं.
माझा एक भाऊ सारखा आहे आणि असं वाटतं की त्यांनी गेल्यावर माझं एक हे गेल्यासारखं वाटतं.
सगळ्या जगामध्ये नीती चांगली असू दे, सगळ्यांना चांगली बुद्धी देऊ दे. जे महिलांनी जे आता अत्याचार होत आहे त्याच्यावर जे पुरुष आहेत, जे चांगले आहेत, खूप चांगले पण आहेत, जे वाईट आहेत त्यांनी जशी नीती सोडावी. सगळ्यांना आपली बहिणी आई असं समजावं. सगळ्या जगामध्ये सगळ्यांनी एकत्र राहावं.